डान्स पार्टी करायची झाली तर आपण एखाद्या क्लबमध्ये किंवा पबमध्ये जातो. पबमधील डीजे आणि आकर्षक विद्युत रोषणाई थिरकायला भाग पाडते. मात्र आता आम्ही तुम्हाला एक अशी ट्रेन दाखवणार आहोत जिथं प्रवासी पबमध्ये आल्याचा फील घेतात. या ट्रेनमध्ये पार्टी आणि डान्सचा आनंद देखील लुटता येतो. कुठे आहे ही ट्रेन? चला पाहूयात. ट्रेनमध्ये डीजेच्या तालावर डान्स पार्टी. 7 तासांची अनोखी सफर. ट्रेनमध्ये याल तर नाचतच राहाल. हा कोणता डान्स क्लब नाही किंवा पब देखील नाही, तर ही आहे ट्रेन. ऐकून आश्चर्य वाटेल, मात्र हे अगदी खरंय. जर्मनीतल्या नुनबर्गमधून सुटणारी ही ट्रेन प्रवाशांना पबमध्ये आल्याचा फील देते. ही ट्रेन 7 तास नॉनस्टॉप धावते. जर्मनीच्या ग्रामीण भागाचं सौंदर्य दाखवत डीजेच्या तालावर सर्वांना नाचवत ही ट्रेन म्युनिकमध्ये जाऊन पोहोचते. संध्याकाळी या ट्रेनचा म्युनिकच्या दिशेनं प्रवास सुरू होतो. नुनबर्ग स्टेशन सोडताच ट्रेनमध्ये सुरू होतो तो एकच जल्लोष. सोशल मीडियात या ट्रेनचा व्हिडिओ वेगानं व्हायरल होतोय. ही ट्रेन प्रवासासोबत प्रवाशांना नाईट क्लबचा आनंद देखील देते. ज्यांनी ज्यांनी या ट्रेननं प्रवास केलाय ते प्रवासी अक्षरशः या ट्रेनच्या प्रेमातच पडलेत. या ट्रेनमध्ये बसायला जागा तर मिळते, मात्र इथला माहोल क्लबसारखाच असतो. त्यामुळे तुम्ही कधी जर्मनीला गेलात तर या ट्रेनमधून प्रवास करायला विसरू नका. ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas.